महादेव कुंभार.
वय किती?
वय 53.
गाव?
कोरोची.
होय. काय काम करता तुम्ही?
मी सुपर मणक्यामध्ये गॅप पडले असं ऑर्थोपेडिक डॉक्टरांनी सांगितलं होतं.
त्रास ॲक्च्युली काय होता तुम्हाला?
ॲक्च्युली उभं राहायला येत नव्हतं एका बाजूला, म्हणजे एवढं पेन्स होते की आणि उजवा पाय.
उभारलं की कुठला पाय दुखायचा? पूर्ण दुखायचा?
हो होय, पूर्ण दुखायचा. मी 2 मिनिटाच्या वर उभं राहू शकत नव्हतो.
आणि मुंग्या किती यायच्या पायाला?
पायाला मुंग्या म्हणजे भरपूर, म्हणजे न सांगण्याइतपत एवढ्या मुंग्या आणि हे त्रास व्हायचा.
त्रास व्हायचा.
मग ते
असं किती दिवस झालं व्हाल?
एक जवळजवळ 1.5-2 महिने झालं होत होतं.
मग तुम्ही काय केलं त्यावेळी?
मी पहिल्यांदा म्हणजे देशी इलाज चोळून घेणे वगैरे हे केलो. त्याच्यानंतर ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्याकडे गेलो, एक दोघांच्याकडे गेलो, दोन ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्याकडे गेलो. मग त्यांनी मला MR करण्याचा सल्ला दिला. तिथनं वजन बांधून ते 15 दिवस दवाखान्यात राहायला पाहिजे, परत ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, तिथून नाही झालं तर मणक्यात इंजेक्शन घ्यायला पाहिजे.
असं आमचे आता ट्रीटमेंट किती दिवस झाले घेताय तुम्ही?
आता मी जवळजवळ तुमच्याकडं 1.5 महिने ट्रीटमेंट पूर्ण झाली माझी.
ट्रीटमेंट घेताय. 1.5 महिन्यात किती ट्रीटमेंट झाल्या आमच्या?
1.5 महिन्यात तुमच्या 4 ट्रीटमेंट झाल्या. 4.
4-5 ट्रीटमेंट.
हां, 4-5, 5 ट्रीटमेंट झाल्या.
आणि एक 1.5 महिने झाले व्यायाम पण करताय?
होय होय, व्यायाम पण करतो आहे.
आता तुम्हाला किती फरक पडला?
माझं जवळजवळ आता पेन सगळेच बंद झाले माझे.
पेन 100% ना?
पेन सगळेच बंद झाले आता, एकदम मी ओके आणि ठणठणीत आहे.
किती वेळ चालू शकताय तुम्ही?
आता भरपूर वेळ चालू शकतो, तसं काय मला आता अडचण नाही.
अडचण काय नाही. म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही म्हणजे वेदना आणि मुंग्यात पूर्ण बाहेर प्रवास, कामं सगळं?
हो, पूर्ण बंद झाले. होय होय होय, सगळं चालू आहे.
फार काय खर्चिक नाही, फार थोडासा वेळ लागतो रिपेअर व्हायला.
हां, थोडा आयुर्वेदिक असल्यामुळे थोडा वेळ लागतो, नाही असं नाही, पण हां, मुळातून नष्ट झालं ते.
ते मुळात मग ज्या लोकांना म्हणजे असं बघा, ज्या ठिकाणी ऑपरेशन करायला लागतंय 100% नाही, त्या ठिकाणी काय ऑपरेशन करून घ्यायलाच पाहिजे.
होय होय, बरोबर आहे.
100% केसला काय आम्ही रिपेअर करतो असं नाही आहे, पण जे पेशंट नॅचरली रिपेअर होऊ शकतात, हां, अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल ज्यांना मणक्याचे किंवा इतर सांध्यांचे आजार असतात?
त्यांनी ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्याकडनं जाण्यापेक्षा आयुर्वेदिक ट्रीटमेंटवर त्यांनी भर द्यावा आणि ते आयुर्वेदिक म्हणजे काय नॅचरलीच असते थोडक्यात. आणि ते समूळापासून नष्ट होतं आणि त्याच्यामुळं तुमचं कार्यक्षमता, एफिशियन्सी वाढते.
आणि थोडं संयम ठेवायला पाहिजे.
होय होय, थोडा संयम ठेवायला पाहिजे. काय एक एकदा थोडेफार एक 8-15 दिवस जास्त पण लागू शकतात, नाही असं नाही, पण ते क्लिअर होऊन जाते.
कोणाला महिना लागतो, कोणाला 2 महिने, कोणाला 3 महिने.
हां.
ठीक आहे, असं नाही की हाडाचे.